डॉक्टर साहेब, काय नेमकं तुम्हाला आढळलेलं आहे?
हे जयस्वाल तेरा हात आ रहा.
प्रकृती कशी आहे जरांगे पाटील यांची?
अं, ज जरांगे साहेबाचा उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. दोन दिवस आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. जरांगे साहेबांनी अन्न आणि पाणी न घेतल्यामुळं त्यांना थोडासा विकनेस जाणवत आहे, अशक्तपणा जाणवत आहे आणि शरीरात पाण्याचं आणि ग्लुकोजचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यांचा नॉर्मलपेक्षा बी पी कमी झालेला आहे आणि शुगर लेवल काल शहाण्णव होती, परंतु चोवीस घंट्यामध्येच ती एकाहत्तरवर आली आणि सत्तरच्या खाली जर गेली तर ती धोकादायक असते. त्यामुळं त्यांना थोडंसं हे करणं गरजेचं आहे, कारण यावेळेस उपोषण त्यांना कठीण जात आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, पण ते शुगर लेवल सातत्यानं कमी व्हायला लागली आणि युरिन आउटपुट पण कमी आहे, नॉर्मलीपेक्षा फार कमी आहे आणि शरीरात अशक्तपणा डिहायड्रेशनमुळं जाणवत आहे. त्यांना अन्न आणि पाण्याची गरज आहे, I V फ्लुइडची गरज आहे, परंतु ते जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी काहीच उपचार घेण्यास तयार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आता काय काळजी घ्याल?
काळजी त्यांनी आता I V वगैरे, ओ आर एस किंवा ओरल फ्लुइड घ्यायला पाहिजे, परंतु ते कुठल्याही प्रकारचं हे घेण्यास नकार देत आहेत.
जर अजून त्यांनी अन्न पाणी घेतलं नाही तर काय काय परिणाम होऊ शकतो त्यांच्या शरीरावर?
त्यांना ते शरीरात डिहायड्रेशन वाढून किडन्यावरती परिणाम होऊ शकतो, हृदयावरती परिणाम होऊ शकतो आणि मेंदूवर पण प- परिणाम होऊ शकतो, डिहायड्रेशन वाढू शकतं आणि तब्येत सिरियस होऊ शकते. जर समजा वेळीच जर उपचार नाही घेतले किंवा वेळीच अन्न पाणी जर नाही घेतलं तर ते तब्येत अजून खालावण्याची शक्यता आहे.
काय नाव डॉक्टर साहेब?
हां, डॉक्टर अनिल वाघमारे.
नाव काय? Okay okay.
जमलं का?